राम राम मंडळी, तर आम्ही चाललो आहे आज बाभुळगावला येडोबा महाराज दर्शन घेण्याकरिता. एक प्रसिद्ध देवस्थान आहे हिंगोली तालुक्यामध्ये बाभुळगाव येडोबा महाराज.
जागृत देवस्थान आहे.
इथं खूप
बाभुळगाव येथे आज येडोबा महाराज दर्शन योग आलेलं आहे. ओम नमः शिवाय.
तर बघा, आता झाले आहे देवाचे दर्शन. तर आपली मित्रमंडळी पाणी भरासाठी इथं भांडी केलेले आहेत. पात्राचा प्रोग्राम आहे. पात्र आमचे मित्र बाळू वडकुते यांचे पात्र आहेत. हे बघा, आमचे रमेश वडकुते पाणी भरत आहेत, कारण की खाली स्वयंपाक चालू आहे, महिला मंडळ करत आहे, रोट्या बनवत आहेत. तर हे बघा, आता आढी पेटवली आहे. आता भाजीसाठी तयारी चालू आहे, वरणाची मसाला भाजणं चालू आहे. तरी असं मस्तपैकी एक नंबर वरण बनवलेलं आहे, तडका देऊन मस्त एकदम छान सुपर. तर बघा, आता नैवेद्य चालू आहे देवाला बनवण्यासाठी, आरती वगैरे. तर आरती झाल्यानंतर पूजा गिजा करायची. पूजा झाल्यानंतर लगेच पंक्ती बसण्यात आहे. बघा, वरण तडका द्यायला आमची गजू पांडुळे व आमचे युवा गजाननराव मस्के हे वरणाला फोडणी देत आहेत. झाल्या कार्यक्रम इकडं. आता आमचे संजू भाऊ गणेश दानापूर, आमचे संजू भाऊ नारळ शिलत आहेत. बघा, आमचा कार्यक्रम तयार झालेला आहे. तरी आता सर्व पंक्ती बसणार आहेत. लगेच आता कार्यक्रमाला पंक्ती बसल्या की वाढण्यास सुरुवात करणार आहेत मित्रमंडळ. तरी गावकरी म्हणतात, बाभुळगावचे मित्रमंडळ म्हणतात, तुम्ही नका वाढू, तुम्ही जेवायलाच बसा. तर आम्ही सर्व मित्रमंडळ जेवायलाच बसलेलो आहे. तर बघा, ही आमची गँग जेव्हा बसलेली आहे. राम राम कृष्ण.